आने वाला है, हमें इस बात का गम नहीं है, चिंगारी को रोशनी देना ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करून मी मच्छिंद्र लोकेकर नेहमी प्रस्थापित लोक जे आहेत त्यांच्या विचारधारेला आव्हानात्मक काम करणारा मच्छिंद्र लोकेकर आहे. पक्ष कुठलाही असो, पण मी एमआयएम पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी मोची समाज असू द्या, पूर्ण बहुजन समाजामध्ये माझं काम असतंय बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेचं पालन करणे, बाबासाहेबांनी दिलेलं संविधानाचं रक्षण करणे, या हिंदू मुस्लिम हे जे भाईचारा आहे हे भाईचारा अबाधित राहणे आणि या देशामधलं विषमतावादी संपून समतावादी विचार रुजला पाहिजे, अशा पद्धतीनं मी सातत्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा विचार या समाजामध्ये पोचवत असतो. आणि कुणी असू द्या हो, पक्ष प्रस्थापित असू द्या आणि कुणी बी या देशामधलं बीजेपी असू द्या, अनेक त्यांच्या बरोबरचे पक्ष असू द्या, पण काम करत असताना एक विचारधारेचं जे चळवळ आहे की बाबा आपण नेहमी काय करतो. आता आम्ही एस सी लोकसभेचा उमेदवार मी मच्छिंद्र लोकेकर आमचं उमेदवारी होती, पण या ठिकाणी सर्व बहुजन समाजातील लोकांनी की बाबा आता तुम्ही एमआयएम पक्षानं उमेदवारी देऊ नये आणि आपण एक समतेचा विचार, बाबासाहेबचा विचार, जेणेकरून जातीवादी पक्षाला त्याचा फायदा होऊ नये म्हणून एक हिंदू मुस्लिम भाईचारा हे बहुजन समाज जे आहे या ठिकाणी अशा पद्धतीने आपण व्यवस्थित या सोलापूर शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये एक सोलापूर शहर हे एकात्मतेचं प्रतीक असलेलं शहर आहे. या ठिकाणी गेल्या दोन वर्षा दोन टर्म बीजेपीचे आमदार निवडून गेलेले आहेत आणि मुस्लिम बहुजन समाजावर अनेक पद्धतीनं त्यांना येणाऱ्या ट्रेनमध्ये असू द्या, रस्त्यात असू द्या, मार्केटमध्ये असू द्या, महिलांवर अतिशय हे बीजेपी गव्हर्नमेंटमध्ये थोडंसं त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. याचं ते पूर्ण विलय वाट काय याचा हे विचार संपुष्टात यायच्या दृष्टिकोनातून आम्ही सातत्यानं प्रयत्न करीत असतो आणि यावेळेला आम्ही एम आय एमनं उमेदवारी दिलेला एक सांघिक भावना जपलेला आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये ह्याचा फायदा कोणाला होता आम्हाला माहीत नाही, पण आज आम्ही जे बघितलं की या ठिकाणी हिंदू मुस हिंदू मुस्लिमचं एक प्रतीक ऐंशी टक्के मुस्लिम समाज आणि बहुजन समाज अतिशय उत्साहानं यावेळेला काम केलेलं आहे. ते ते जे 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 लोक या ठिकाणी कष्ट केले, काम केले, त्यांच्या कामाला यश यावं अशी सद्भावना मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त करतो. आणि अजून एकदा मी घोषवाक्य देतो, जब तक है दम में दम, जब तक है दम में दम, जय भीम कहेंगे हम, जय भीम कहेंगे हम.